एकदा एक लहान उंदीर आपल्या आईला म्हणाला, मला बाहेर जाऊन जग पाहायचे आहे. आई म्हणाली, ठीक आहे, पण जरा सांभाळून जा. उंदीर आपल्या बिळाच्या बाहेर आला आणि फिरू लागला. त्याने रंगीबिरंगी कोंबडा पाहिला. तो घाबरला, कारण त्याने कधीच कोंबडा पाहिला नव्हता. त्याची टोकदार चोच, रंगीबिरंगी पंख व लाल तुरा पाहून तो पळून गेला. तो विचार करू लागला, हा कसला प्राणी आहे? थोड्या वेळाने त्याला मांजर दिसले. त्याच्या मनात विचार आला, किती मऊ प्राणी आहे हा. केस छान आहेत व डोळे चमकदार आहेत. जेव्हा उंदीर घरी परतला तेव्हा संपूर्ण दिवसाची हकीकत त्याने आईला सांगितली. आई म्हणाली, कोंबडा निरुपद्रवी प्राणी आहे, पण मऊ मांजर आपला शत्रू आहे. तात्पर्य, जे दिसते तसे नसते. मित्रांनो, स्टोरी आवडली असेल चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.